मित्रांनो, सध्या संपूर्ण महाराष्ट्रभरात दोनच गोष्टी ह्या हायलाईटवर आहेत. एक म्हणजे बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची झालेली हत्या आणि दुसरं प्रकरण म्हणजे मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराज झालेले छगन भुजबळ यांची नाराजी. आता मित्रांनो, एकीकडे छगन भुजबळ यांना डावलल्याने ओबीसी समाज हा अजित पवार यांच्यापासून दूर जात आहे आणि त्यासोबतच धनंजय मुंडे यांना मंत्रिपद दिल्यामुळे मराठा समाजही आता अजित पवार यांच्यापासून दूर जाताना दिसत आहे. मित्रांनो, अजित पवारांनी छगन भुजबळांना दूर करून मराठा वोटिंग हा साधायचा प्रयत्न केला, मात्र अजित पवारांपासून जेवढा दूर हा ओबीसी समाज गेला त्यांच्यापेक्षाही जास्त वेगाने सध्या मराठा समाज हा अजित पवारांपासून दूर हा जात आहे. आता मित्रांनो, आपण सुरुवातीला छगन भुजबळांच्या बंडामुळे ओबीसी समाज हा अजित पवारांपासून कसा दूर जात आहे ते पाहणार आहोत. मित्रांनो, पंधरा डिसेंबरला देवेंद्र फडणवीस सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार हा झाला आणि याच्यामधून छगन भुजबळांचं नाव हे वगळण्यात आलं. त्यामुळे छगन भुजबळ नाराज झाले आणि त्यांनी अजित पवारांविरोधात मोठं बंड हे उभारलं. त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर आपली नाराजी ही उघडपणे बोलून दाखवली. आपण कसे ओबीसींच्या न्याय हक्कासाठी मोठे आंदोलन हे उभे केले आणि या आंदोलनामुळे आपल्याला किती त्रास हा सहन करावा लागला, किती आरोप हे आपल्यावर झाले, हा सर्व पाढा छगन भुजबळांनी माध्यमांसमोर मांडला. आणि आपल्या या ओबीसी समाजाच्या आंदोलनामुळे सर्व ओबीसी समाज हा महायुतीच्या बाजूने कसा उभा राहिला आणि या ओबीसी समाजाच्या आंदोलनाचा महायुतीला कसा फायदा झाला हे सर्व छगन भुजबळांनी प्रसारमाध्यमांसमोर सांगितले. तसेच आपल्याला अजित पवारांनी सुरुवातीला लोकसभेला, त्यानंतर राज्यसभेला आणि त्यानंतर आता मंत्रिमंडळात आपल्याला कसे डावलले हे सर्व छगन भुजबळांनी प्रसारमाध्यमांसमोर एक एक करून मांडलं. त्यासोबतच हे सांगत असताना छगन भुजबळांनी या सर्व प्रकरणातून प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील यांना क्लीन चिट दिली. त्यासोबतच जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत यांच्यावर स्तुती सुमने ही उधळली आणि फक्त एकाच माणसाला याच्यामध्ये टार्गेट केले आणि तो माणूस होता अजित पवार. आणि जर मित्रांनो, आता येणाऱ्या काळात छगन भुजबळ यांनी जर टोकाची भूमिका घेतली, राष्ट्रवादी काँग्रेसला जर छगन भुजबळांनी राम राम ठोकला, अजित पवारांची जर साथ सोडली तर संपूर्ण ओबीसी समाज हा छगन भुजबळांच्या बाजूने उभा राहू शकतो आणि या सर्व प्रकरणात छगन भुजबळ यांना ओबीसी समाजाची सहानुभूती ही मिळू शकते व अजित पवार यांच्या विरोधात अधिकाधिक असंतोष हा ओबीसी समाजाचा येणाऱ्या काळात वाढू शकतो. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत अजित पवारांना या सर्व प्रकरणाचा फटका हा बसण्याची शक्यता ही आहे.
आता मित्रांनो, हे झालं छगन भुजबळांचं. आता मराठा समाज हा धनंजय मुंडेला मंत्रिमंडळात स्थान दिल्यामुळे कसा दूर जात आहे हे आता आपण पाहणार आहोत. मित्रांनो, बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची अगदी फिल्मी स्टाईलने अपहरण करून त्यांची हत्या ही करण्यात आली. जेव्हा ही बातमी समोर आली तेव्हा संपूर्ण बीड जिल्हा हा हळहळला. त्यासोबतच मराठा समाज हा मोठ्या प्रमाणात आक्रमक झाला. त्यानंतर अनेक निदर्शने ही बीड जिल्ह्यात आणि मस्साजोग गावात आणि इतर ठिकाणीही सुरू झाली. त्यानंतर जे मराठा आंदोलक आहेत मनोज जरांगे यांनी या ठिकाणी भेट दिली. त्यामुळे या सर्व प्रकरणाला राजकीय रंगरूप हे प्राप्त झाले. त्यानंतर या हत्याकांडात नवनवीन खुलासे हे होत गेले. धनंजय मुंडे यांचे जवळचे असणारे वाल्मिकी कराड यांचा या हत्याकांडात समावेश असल्याचा आरोप हा होऊ लागला. यामुळे थेट धनंजय मुंडेवर याचे आरोप ही व्हायला सुरुवात झाली. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी डायरेक्टली धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधायला सुरुवात केली. जोपर्यंत या हत्याकांडाची चौकशी होत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळू नये असे आरोप हे विरोधकांकडून अव मस्साजोग गावच्या गावकऱ्यांकडून हे होऊ लागले. त्यानंतर अजित पवार हे मस्साजोग गावात जाऊन त्यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. पण अजित पवार हे मस्साजोग गावात गेले असताना गावकऱ्यांनी धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून दूर करा अशा घोषणाबाजी ही केली. यावर अजित पवार हे काहीच बोलले नाहीत अशा भावना त्यानंतर गावकऱ्यांनी ह्या व्यक्त केल्या. आता या संपूर्ण प्रकरणावर आणि धनंजय मुंडे यांना मंत्रिपद दिल्यामुळे मराठा समाज आता हा कुठंतरी अजित पवार यांच्यापासून दूर चाललाय असं चित्र हे दिसत आहे. त्यामुळेच मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? खरोखरच छगन भुजबळांमुळे ओबीसी समाज आणि आता धनंजय मुंडेंमुळे मराठा समाज हा अजित पवार यांच्यापासून दूर होत आहे का, हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.